सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय हे बेडरूममध्ये येतात. तर रमा सांगते की काय सॉलिड डोकं चालवलं आहे तुम्ही. तर अक्षय सांगतो की हो, आता बसला ना विश्वास तुझा. तर रमा सांगते की माझा विश्वास आहेच तुमच्यावर, पण तेवढ्याच बोलतात अक्षय बोलतो की बास झालं, जाऊ दे, हे वाद आपल्यावर मिटणार नाही आहे, पण आता फक्त एवढी काळजी घे की आता पंकज काका वेश बदलून आपल्या घरात राहत आहे, तर त्यांना ना कम्फर्टेबल वाटायला हवं आपल्या घरात. तर त्यांच्या दोघांच्या गप्पा हे बाहेरून अथर्व ऐकत असतो. तर हा मनातल्या मनात चिडचिड करत बोलतो की काय दोघांचे हे भांडणं कधीच मिटवता येत नाही वाटतं मला. पण अक्षय, तू एवढं लक्षात कर की मी त्या रमाला ना एवढं फेल करेन की तिच्यावरचा विश्वास तुझा हा सगळा उडूनच जाईल. तर इकडे रात्री अक्षय आणि अथर्व हे दारू पित असतात. तर अथर्व हा सांगतो की अक्षय, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर अक्षय सांगतो की बोल ना मग. तर लगेच अथर्व हा सांगतो की मी खूप दिवसापासून बघतोय की रमा ही रोज ना लपून छपून अशी घराबाहेर पडते, म्हणूनच मला तुला हे सांगायचं होतं. तर लगेच इकडे अक्षय हसतच सांगतो की रमा लपून छपून कधीच बाहेर निघणार नाही रे. तर अथर्व सांगतो की अरे तसं नाही रे, पण मला ना एक मित्र म्हणून काळजी वाटली म्हणून मी बोललो तुला. तर लगेच अक्षय सांगतो की जाऊ दे, जर माझ्यावर तिचं पूर्ण विश्वास आहे, जर ती लपून छपून कुठं गेली ना तरी ती मला येऊन सांगेलच ते सगळं. आणि तसं पण तू माझ्या मनात ना खूप रिस्पेक्ट आहे तुझ्या, म्हणून ना तू आता आमच्या नवरा बायकोच्या मध्ये ना येऊ नको, कारण आमच्या दोघांचा खूप विश्वास आहे एकामेकांवर. तर इकडे अथर्व हा अक्षयला सॉरी बोलतो. तर अक्षय सांगतो की बास झालं आता, नको तो परत विषय काढू, मी काही तुझं ऐकणार नाही आहे. तर तेवढ्यातच इकडे पंकज काका तिथे येतात. तर पंकज हा गुळण्या करत तिथे येतो आणि बोलतो की तुमची अशी वेळ झाली आणि माझी काढ्याची वेळ झाली. तर तेवढ्यातच इकडे अथर्वला कॉल येतो आणि अथर्व हा बाहेर जातो. तर इकडे खुणावतच अक्षय सांगतो की इथं का आलात तुम्ही? तर पंकज सांगतो की थोडीच द्या मला, एकदम थोडी. तर इकडे पंकजची दारू पिऊन होते. तर तेवढ्यात तिथे अथर्व येतो. तर इकडे पंकज हा सांगतो की बरं माझं आता झालं आहे, माझी काढा प्यायची वेळ पण संपली, तुम्ही तुमचा काढा सुरू करा आणि थोडं कमीच प्या, मी जातो. तथास्तु बोलून पंकज तिथून निघून जातो. तर तेवढ्यात त्याची धडक अभ्याला होती. तर तो पंकज लगेच जोरात ओरडतो की तथास्तु. तर लगेच अब अभ्या हा सॉरी बोलतो आणि लगेच अभिजित हा अक्षयकडे जातो आणि दारूची बॉटल घेऊन लगेच तेवढीही दारू पिऊन घेतो. तर इकडे ते बघून अक्षयला धक्का बसतो. तर इकडे लगेच अभिजित हा सांगतो की तुझं झालं का समाधान आता, तुझं मन मोकळं झालं असेल तर सांग मला, कारण तुला दुसऱ्यांचं काही चांगलं झालेलं दिसतच नाही ना, येतोच लगेच मध्ये. तर लगेच तो पूर्ण बॉटल पिणार. तर अथर्व हा त्याचं बघत असतो. तर अक्षय त्याला थांबवत असतो. तर लगेच इकडे अभिजित ती बॉटल घेऊन तिथून निघून जातो.
तर इकडे अथर्व हा सांगतो की याला समजायला हवं ना आपल्याला. तर इकडे रेवा ही झोपलेली असते, तर तिला जाग येते, तर ती उठते, तर ती खिडकीत बाहेर बघते की एक सावली ही पास होत असते. तर तेवढ्यातच दरवाजा वाजतो, तर ती घाबरते आणि दरवाजापाशी जाते आणि फ्लावर पॉट उचलून दरवाजाही उघडते. तर तेवढ्यातच तिथे अभि हा येतो आणि अभिला दारू पिलेला बघून इकडे अभि हा आतमध्ये येतो. तर रेवा त्याच्याकडे येते आणि बोलते की काय रे अभि, काय झालं हे तुला? तर लगेच तेवढ्यातच अभि हा तिच्या मिठीत येतो. तर इकडे अक्षय हा बेडरूममध्ये येतो. तर अक्षयला बघून रमा सांगते की परत तुम्ही दारू प्यायलात ना, का पितात तुम्ही दारू? तर लगेच अक्षय सांगतो की तू माझी अवस्था सोड, त्या अभिची अवस्था बघ, तो कम्प्लिटली पूर्ण दारू पिऊन बसलाय तो, मला तर वाटतंय तो पूर्ण डिप्रेसमध्ये गेला आहे. तर आपल्याला ना आरती वहिनीला घेऊन यावं लागेल लवकर, म्हणजे त्याची समजूत निघल. तर लगेच रमा सांगते की मी पण तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करते की आरती वहिनीला आपण भेटायला जाऊयात, त्यांची समजूत काढून आपण त्यांना घरी आणूयात, पण तुम्हाला टाईम कुठे आहे, तुम्हाला तर दारू प्यायची असती ना. इकडे अक्षय सांगतो की बरं चल मग आपण उद्या दोन वाजता तू माझ्या ऑफिसमध्ये ये, मग आपण जाऊयात तिथनं. तर लगेच इकडे रमा सांगते की दोन वाजता नको, आपण चार वाजता जाऊयात, कारण मला माझं थोडं काम आहे म्हणून, पण मला हे तुमचं आवडत नाही कारण तुम्ही रोज रोज दारू पिऊन येतात ते. तर लगेच अक्षय सांगतो की ए बाई, तू माझ्या मागं नको लागू, माझ्या अंगात एकदम एनर्जीच नाही राहिलेली, म्हणून आपण नंतर बोलूयात. तर ते बोलून इकडे अक्षय हा झोपून घेतो. तर इकडे सीमा ही रमाला आवाज देते, तर रमा ही बाहेर जाते. तर सीमा सांगते का चिडते गं त्याच्यावर? तर लगेच रमा सांगते की हे आज पण पिऊन आले ताई. तर लगेच सीमा सांगते की मग? तर लगेच रमा सांगते की मग काय, हे हल्ली रोज रोज पितात, मग मला ते आवडत नाही. तर लगेच सीमा सांगते की तुला आवडत नाही मग तो तुझा प्रश्न आहे, त्याचा नाही तो प्रश्न. आणि तसं पण ना तू आता मी तुझी बाजू घेत आली नाही इतक्या वेळ, मग तू आता असं करायला लागली का? तर लगेच इकडे
रमा सांगते की तो अक्ष अथर्व इथे आला आहे ना म्हणून तो मुद्दामच इथे त्यांना दारू पाजतोय. तर लगेच इकडे सीमा सांगते की त्याला समजत नाही का, तो काय आता लहान बाळ आहे का, त्याला समजतं की किती कंट्रोल त्याच्यावर हवा आहे म्हणून. तर लगेच इकडे रमा सांगते की मग ते समजतं ना त्यांना, मग हे कळायला नको की आपण रोज रोज दारू पितोय ते.
तर इकडे लगेच रमा सांगते की मला माझं नातं टिकवायचं आहे, मला तुमच्यासारखं माझं नातं नाही बनवायचं. तर ते ऐकूनच इकडे सीमा ही रमावर हात उचलते. तर ते बघून इकडे रमाला धक्का बसतो. तर इकडे रेवा ही अभिला सांगत असते की काय झालं अभि तुला?
तर इकडे रडतच हा अभिजित सांगतो की मी तरी काय करू आता, माझं कोणी ऐकतच नाही ना, माझी बायको पण माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि आता ऑफिसमध्ये पण माझी शाळाच झाली आहे. तू आता एवढं सांगत होती तरी पण मी तुझं ऐकलं नाही, तू आता सांग ना मी काय करू ते. आता ना मला बाळ हवं आहे, माझं बाळ आहे ना त्या माझ्या बायकोकर, तरी पण मला ती देणारच नाही आहे. आणि ऑफिसमध्ये तर माझं सगळंच आता झालं आहे, आता मला तर तिथे काहीच होता नाही येणार आता.
इकडे लगेच अभिजित सांगतो की तू खूप लांब चालली आहे, तू माझी फ्रेंड आहे, तशी आधीसारखी नाही राहिलीत. तर लगेच रेवा सांगते की मी नाही अभि, तू चाललाय लांब, समजते तुला. तर लगेच इकडे अभि नाही म्हणत असतो तरी रेवा सांगते की तूच लांब चाललाय. तर इकडे ही सीमा सांगत असते की असं काय बोलती गं तू, तुला आमच्या नात्यामधलं काय करायचं, हे कसंही वागू माझ्याशी, कसंही बोलू, तुला करायचं तरी काय आहे? आणि मी तुझ्याकडे एक तक्रार घेऊन कधी आले की ही माझ्यासोबत असे करताय, असं वागतायत? नाही ना, मग तुला पण आमच्या नात्यामध्ये पडायची बिलकुलही काही गरज नाही आहे, समजलं ना तुला? लगेच इकडे सीमा सांगते की माझंच चुकलं, मीच तुला खूप प्रेम दिलं आणि अतिविश्वास ठेवला ना तुझ्यावर, मग ते माझंच चुकलं. आणि तसं पण ना तू माझ्या डोक्यावर बसू नको, कारण एक कावेरीची मुलगी म्हणून मी तुझ्यावर मुलीसारखं प्रेम केलं होतं, पण तू आता त्याचाच विश्वासघात करते, माझं चुकलं आता इथे. तर इकडे ते ऐकून रमाला धक्का बसतो. तर रमा सांगत असते की नाही आई, मला असं नव्हतं बोलायचं. तर लगेच इकडे सीमा सांगते की नाही गं रमा, तुझं काही चुकत नसतं ना, माझं चुकलं ह्यावेळेस. तर इकडे रमा ही रडत असते. तर तेवढ्यात तिथे खाली जान्हवी येते आणि जान्हवी विचारते काय गं रमा, तू का रडते? तर रमा सांगते की तुम्हाला माहिती आहे ना की यांना शुगर आहे ते आणि मला हे रोज रोज दारू पिलेलं बिलकुल आवडत नाही, तरी पण ना म्हणून आज मी त्यांना सांगायला गेले तर आमच्यामध्ये भांडण झालं, तर ते आईंना आवडलं नाही बिलकुल, म्हणून ते आई माझ्यावरच चिडल्यात. तर लगेच ते ऐकून जान्हवी सांगते की नाही गं आई, असं नाही बोलणार. तर लगेच रमा सांगते की नाही, मी त्यांना असंच सांगितलं, पण मी फक्त माझ्या तोंडावरून निघून गेलं की मला माझं नातं तुमच्या नात्यासारखं नाही बघायचं, पण मी माझा एक चांगला मेनू होता तिथं, मला वाईट विचाराने बिलकुल बोलायचं नव्हतं. आणि हल्ली मला आईच बोलत होतात की तू आता संसाराकडे लक्ष दे आणि माझ्यासारखं नाही तर नातं होईल, पण आता ते कसं समजावू म्हणून वाटतं ते माझ्यावर चिडले. लगेच जान्हवी सांगते की बरं जाऊ दे आता, अरे पण तुझं पण बरोबर आहे, पण तू पण कुठेतरी चुकतीये, तू तुला समजून घे आधी, कारण ना आपण खूप आपल्याकडे मेनू आहेत की ज्याने आपण ना ह्या अक्षयचे आपले दारू सोडवती आपण शकतो. कारण ना इकडे खूप हल्ली ना खूप म्हणजे खूप प्रकार आहेत ज्याने आपण अक्षयची दारू सोडवू शकतो. म्हणूनच ना आता आपण त्याच्यामधला एक उपाय करूयात, पण त्याच्या आधी आपल्याला आईची समजूत काढावं लागेल. जेव्हा तू आईची समजूत काढेल ना तेव्हा मी तुला अक्षयचं हे सगळं दारू पिण्याचं कसं सुटेल ते सांगेल मी तुला. तर इकडे रेवा ही अक्ष अभिला सांगते की अभि जाऊ दे आता, तू ते काही चुकलं आहे ना ते मी माफ करते, पण मला आता फक्त एवढं म्हणायचं आहे की आता तुला जर माझ्यासोबत परत राहायचं असेल ना तर तुला माझी एक हेल्प करावं लागेल, मी एक प्लॅन बनवते. तर लगेच अभि सांगतो की हो बोल. तर लगेच रेवा सांगते की आपला प्लॅन आहे असा की अथर्वला घराबाहेर काढायचं आणि त्याच्यामध्ये मला तुझा सपोर्ट हवा आहे. तर लगेच इकडे अभि सांगतो की बरं, मी आता याच्यासाठी तयार आहे. तर इकडे अक्षय हा झोपेतून उठतो. तर अक्षय रमाला बघतो की रमा ही टेबलवरती झोपलेली असते. तर अक्षय तिच्यापाशी जातो आणि बोलतो की काय गं रमा, तू इथे झोपली का, माझ्यावर चिडली आहे ना तू? तर लगेच रमा सांगते की नाही, मी चिडलेली नाही आहे तुमच्यावर, मला तिथे झोप नव्हती लागत म्हणून मी इथे येऊन झोपले, तर मला झोप लागली. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की पक्का तुला मला रागवलेली नाही ना, मग माझी शपथ घे. तर लगेच रमा सांगते की बरं झालं तुम्ही मला उठवलं, आता मी आवरते. तर ती तिथून निघून जाते. लगेच इकडे ती गेल्यानंतर मनातल्या मनात अक्षय सांगतो की मला माहिती आहे तू किती नाही म्हणली तर तू चिडलेली आहे. तर इकडे रमा ही आई आईकडे जाते. तर सीमाला बघून इकडे ती गजरा देते. तर गजऱ्याला बघून रमा सांगते की तुम्ही प्लीज आता माझ्यावर चिडलात ना, सॉरी बोलते आहे. तर लगेच सीमा सांगते की मग ते बोलायच्या आधी विचार करायला हवा होता ना तू. तर लगेच रमा सांगते की ओरडतच रमा बोलते की आई तुम्हाला मी आता सांगते ते माझं ऐकायचं तुम्ही, तो जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार. म्हणून जर तुम्ही मला इथून हलू पण नाही देणार, जर तुम्ही नाही केलं तर मी इथंच बसून राहील. तर लगेच इकडे सीमा सांगते की मग राहा बसून, मी जाते. तर सीमा जातच तेवढ्यात रमा तिचा पदर पकडते आणि बोलते की तुम्ही इथून जाणार ना तर मी पण तुमचा पदर पकडून सगळं दुनिया फिरेल, मग आता बोला काय करायचं ते. तर लगेच त्यांच्या फायटिंग होत असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.